सर्व महिला किंवा कुमारिका यांचा आवडता सण म्हणजे Haratalika. आता जवळच येत आहे, तर त्यानिमित्त आपण गौर कशी टाकावी, त्याचे पूजन कसे करावे, त्याची विधी काय आहे, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सर्वप्रथम तुमचं चॅनलवर स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या 6 सप्टेंबर 2024ला हरतालिकेचे पूजन आणि उपवास आहे. हे व्रत सुवासिनी आणि कुमारिकासुद्धा करतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि आपल्या पतीबद्दल आपण दीर्घायुष्य अर्पण करत आहोत किंवा त्याबद्दल मागत आहोत, त्यासाठी हे व्रत आपण करतो. तर आपण हे गौर टाकून यामध्ये आपण शिवपिंड काढून त्यानंतर हरतालिकेच्या दिवशी हे पूजन करतो. तर त्या अगोदर आपल्याला गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी हरतालिकेसाठी गौर टाकावी लागते. सुवासिनी आणि कुमारिका हे व्रतसाठी अशा प्रकारे गौर टाकत असतात. तर मी इथे साहित्य घेतलेलं आहे, परडी घेतलेली आहे आणि पानंसुद्धा घेतलेले आहे. इथे तुम्ही हळदीचे, केळीचे किंवा आणखी पात्रवाडीसारखं सुद्धा पान घेऊ शकता, पळसाचे पानंसुद्धा घेऊ शकता. कारण की याचा हेतू एकच आहे की आपली परडी खालून खराब होणार नाही आणि गौर जेव्हा आपण शिरवतो तेव्हा ती सहजच आपल्याला शिरवण्यासाठी मदत होईल. सर्वप्रथम मी इथे पानं लावून याचे पूजन करून घेऊन थोडी माती फिरवून घेतलेली आहे. याचा अर्थ असा होतो की आपण गौराईला आवाहन केलेले आहे. आता आपल्याकडे गौराईचे आगमन होणार आहे, त्यासाठी हे सर्व आपण पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अशा प्रकारे गहू टाकून घेतलेले आहे. हे गहू तुम्ही एक दिवस अगोदर किंवा एक तास अगोदर जर भिजवले तर गौर निघायला मदत होते. आता हे असं टाकून घ्यायचं आहे. पुन्हा गहू थोडे पसरवून घेतलेले आहे आणि पुन्हा जवळून दाखवत आहे, मातीसुद्धा टाकून घ्यायची आहे. आता हरतालिकेच्या दिवशी आपण जेव्हा पूजन करतो त्या दिवशी अशा प्रकारे मी मेन्शन केलेलं साहित्य दाखवलेलं आहे, हे घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे बेलपत्र जमा करता त्यामध्ये आघाडा घेण्याचा वापरसुद्धा केला जातो. तर इथं जी हे मी पूजा केलेली जागा आहे ती सोडलेली आहे, ती त्यामध्ये आपल्याला रेतीची पिंड काढायची असते. हरतालिकेच्या दिवशी ती पिंड काढून पंचामृत टाकून त्यानंतर त्याचे पूजन करून बेलफूल वाहून आपल्याला हरतालिकेचे पूजन करायचे असते. त्यासाठीच आपल्याला रेतीचा वापरही करायचा आहे. हरतालिकेच्या दिवसापर्यंत आपली गौर निघायला हवी, त्यासाठी इथे मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला पुन्हा दाखवते की कशा प्रकारे आपल्या गौरला कोंब आलेले आहेत. आता ही गौर आपण टाकून घेतलेली आहे. एक दिवसानंतर आपण हे बघूया किंवा 2 ते 3 दिवसात तुमचे अशा प्रकारे गौर निघायला मदत होते. आता संध्याकाळी पुन्हा मी थोड्या दिवसांनी बघितलं, 3 दिवसांनी, तर अशा प्रकारे आपली गौर निघायला सुरुवात झाली होती. ही गौर आपण झाकूनसुद्धा ठेवू शकता, पण आम्हाला हिरवीच गौर आवडते म्हणून मी हिरवच ठेवण्यासाठी उघडीच ठेवलेली आहे. हे बघा, शेवटच्या दिवशी मी पुन्हा गौरकडे बघितलं तर मस्तपैकी आपली गौर निघालेली आहे. तर ही गौर जी आहे ती हरतालिकेच्या दिवशी मी याचं पूजन करणार आहे. तर ही अशा प्रकारे माझी गौर निघालेली आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माहिती आवडल्यास लाईक करा.